अग धाव आई ठाई ठाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. अग धाव आई ठाई ठाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. आता त्रिशूळ तू हातात आई घे, बळतीच आज संबळाला दे. गोंधळाला ये अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अन काळूबाई गोंधळाला ये. हे सप्तशृंगवासिनी तुझा गोंधळ, हे वाघावर बैसूनी अंबा आली ग. हे साज ऐकून हे भक्तीचा आवाज चढविला ग साज, आज संबळ बांधा माझ्या आईच्या गोंधळाला. आता सरुदेव सकंकण प्रलयातून जगा, प्रलयातून जगा, आई तूच तारिले, बळतीच आज संबळाला दे. अंबाबाई गोंधळाला ये, अंबा सरली काळी ग.
विचारत नाही. मग लोक पण त्या कामापुरते वापर करतो, त्याला कळत नाही.
हम्म.
बाकीचे पत्रकार घेतात पण कसं हक्काने घेतात ते परवडत.
मी या परिसरामध्ये सहभागी असणारे डॉक्टर श्रीपाद जोशी, डॉक्टर लक्ष्मीकांत देशमुख, प्राध्यापक मिलिंद माध्यमातून हे कार्यक्रम अगदी माळशेजच्या घाटापर्यंत, मुंबईचा अर्धाधिक भाग खंडाळ्याच्या घाटापर्यंत संपूर्ण लोकांना घरबसल्या या कार्यक्रमाचा आनंद घेता येतोय. सन्मान्य अध्यक्ष गुलाबराव वशे यांना विनंती करतो, आपण ह्या पाहुण्यांना मंचावर आणायचं आहे आणि या कार्यक्रमाची सूत्र.
नव्वदाव्या एकाण्णव्या साहित्य संमेलनात वारंवार आम्ही पत्रकार म्हणून एकमेकांना भेटलेलो आहोत. महाराष्ट्र साहित्य परिषदेचे कार्यवाह पुण्याचे मिलिंद जोशी सर, कार्याध्यक्ष माफ करा, आणि घोषणा चांगली आहे, लवकरच अभिनंदनाचंच मी इथून सुरुवात करतो की अखिल भारतीय साहित्य महामंडळाचे भावी अध्यक्ष असा सूतोवाच झालेला आहे. एक्क्याण्णव्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष लक्ष्मीकांत देशमुख सर, आपलंही स्वागत. आणि डोंबिवली साहित्य परिषद शाखेचे कार्यवाह कार्याध्यक्ष सुरेश देशपांडे सर, त्यांचंही मी स्वागत करतो. नुकतंच मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे आणि अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी म्हणून इथं बसलेले सगळे, माझा वाटा फार कमी आहे पण या चौघांचा वाटा त्याच्यामध्ये खूप मोठा आहे. प्रत्येकाने आत्तापर्यंतच्या साहित्य संमेलनात मी पत्रकार म्हणून जेवढी साहित्य संमेलनं कव्हर केली याच्यामध्ये एक ठराव न विसरता यायचा, तो म्हणजे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पाहिजे. आणि त्यासाठी सातत्याने अभिजात भाषा मिळेपर्यंत संमेलनाच्या व्यतिरिक्त श्रीपाद जोशी सरांना मी त्यांच्या व्हॉट्सअपच्या अनेक ग्रुपमधनं यावरती लिहिताना पाहिलेलं आहे. मराठी ही सर्व भाषांमध्ये श्रेष्ठ कशी आहे आणि मराठीचा ऱ्हास होण्यापासून तिला जगवण्याकरता आपण काय केलं पाहिजे हे सातत्याने पोटतिडकीने सांगणारे श्रीपाद जोशी सर. आणि मराठी भाषेला प्रत्येक गोष्टीमध्ये जपून पुण्यातल्या टिळक रोडच्या साहित्य परिषदेच्या सभागृहामधून प्रत्येक साहित्यिकाची व्याप्ती वाढण्यासाठी आणि प्रकाशकाला त्याचं स्थान मिळण्याकरता झटणारे प्राध्यापक मिलिंद जोशी सर. आणि आपल्या प्रशासकीय सेवेमध्ये राहून देखील मराठी भाषेचं वैभव आपल्या शब्दांमधनं श्रीमंत करणारे लक्ष्मीकांत देशमुख सर. आणि त्याचबरोबर डोंबिवलीमधून पुण्यात स्थित होऊन, नाळ एकच आहे डोंबिवलीची आणि पुण्याची, याच्यामध्ये साहित्य संस्कृतीचा दुवा कायम राखणारे सुरेश देशपांडे. त्यामुळे या सगळ्यांसोबत आपण आज ही चर्चा करणार आहोत. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पण जबाबदारी अधिक वाढली.
आता पुढे काय, हे प्रत्येकांच्या मनात पडलेले प्रश्न आहेत. मला सुरुवात श्रीपाद जोशी सर तुमच्यापासून करायची आहे, कारण याच्यावर खूप विपुल लेखन तुम्ही तुमच्या सदरांमधनं असेल किंवा या नव्या व्हॉट्सअपच्या जमान्यामधनं त्या माध्यमातून केलेलं आहे. मराठी भाषा अभिजात झाली खरी, पण जेव्हा ही घोषणा झाली त्यावेळेला असंख्य प्रश्न समोर आले. अभिजात दर्जा मिळाला, पण मराठीबद्दलचं वास्तव बदलणार कसं, हाच मुद्दा मला तुमच्यापासून सुरुवात करायची.